रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधला वाद सर्वश्रुत आहे. नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीमधल्या दोन्ही घटक पक्षातील वाकयुद्ध आता चांगलंच रंगलंय. अलिबाग नगर परिषदेमध्ये आमदार महेंद्र दळवींनी शेकापशी हातमिळवणी केल्याचा गंभीर आरोप माजी आमदार अनिकेत तटकरेंनी केलाय. तर अनिकेत तटकरेंच्या आरोपांना आमदार mahendra dalvi यांनी चोख प्रत्युत्तर दिलंय.
स्वतःला तिथे त्या ठिकाणी नगरपालिकेला उमेदवार सुद्धा देता आला नाही. आता तिथं काय कॉम्प्रोमाइज झाले मला माहित नाही. एकीकडे म्हणायचं आम्ही शेका पक्षाचा सातबारा कोरा करायला निघालोय आणि मग आतून तिथे अलिबागला स-, शेका पक्षाची हातमिळवणी करायची. आता ही दुटप्पेपणाची भूमिका ही एकदा लोकांच्या समोर सुद्धा आली पाहिजे. रोह्याला रोहा बदलतोय म्हणण्यापेक्षा आधी अलिबागकडे ते त्यांनी जरा लक्ष दिलं असतं तर बरं वाटलं असतं.
तर मुळात तटकरेंच्या घरातच महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी बंडखोरी आहे. आतापर्यंत आपण बघितलं की अनेक वेळा बंडखोरीतनं पक्ष अदलाबदल केलेले ते एकंदर कुटुंब आहे आणि त्यांच्या मुलांनी असं बालिश वक्तव्य करणं हे शिकाय शोभनीय नाही आहे. अलिबागची निवडणूक ही वेगळ्या धाटणीची निश्चित आहे. आपण ती सीट भारतीय जनता पार्टीला सोडली, त्यामुळे एकत्र मिळून महायुती आम्ही व्यवस्थित काम करतो. त्यामुळे अनिकेत याच्यामध्ये मिठाचा खडा करण्याचा प्रयत्न करतो. खरं म्हणजे हा प्रश्न त्यांच्या वडिलांना विचारला पाहिजे की पेणमध्ये काय झालं, श्रीवर्धनमध्ये काय झालं, तळ्यामध्ये काय झालं, माणगावमध्ये काय झालं, रोह्यामध्ये काय झालं. रोह्यामध्ये तर त्यांच्या विरोधात सगळे लोक एकत्र आलेत.
Zee twenty-four Taas.